नमस्कार मोडे मॅडम, नमस्कार.
नमस्कार इन्स्पेक्टर साहेब, आपण आणि माझ्या घरी any problem?
Yes problem. एक खतरनाक गुंड मायाभाई या एरियात आलाय, त्याच्याच शोधात आलोय. नाही म्हणजे इथे तर आलेला नाही ना तो?
नाही नाही साहेब, अहो, इथं तर कोणीच आलं नाही.
मॅडम, हा त्याचा फोटो. फार खतरनाक माणूस आहे. आपल्या प्रेयसीसाठी पैसे कमवण्याच्या वेडापायी तो राक्षस बनला आहे. अनेक बडे बडे व्यक्तींकडून त्याने खंडणी वसूल केली आहे. श्रावण कुमार श्रावण कुमार याचा देखील त्याने भर वस्तीत एका दिवशी बायकामध्ये खून केला. मॅडम, तुम्ही सतर्क राहा, दारे खिडक्या बंद करा.
पण साहेब, अहो आम्ही तर त्याचं काहीच वाईट केलं नाही.
मॅडम, वाईट तसं प्रमोद बाजपेयी, राणी राजकुमार यांनी देखील केलं नव्हतं, तरी देखील त्यांचा त्याने खून केला, म्हणजे हत्या केली, हत्या. मॅडम, तुम्ही सावध राहा. नाही म्हणजे काही प्रॉब्लेम असल्यास फोन करा.
हो.
Take care madam, take care.
हो.
सुप्रभात मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रो, आज आहे हनुमान जन्मोत्सव आणि मित्रो आमच्या वाडीमध्ये हनुमंताचं मंदिर आहे आणि आमच्याकडे दरवर्षी हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. आणि आणि मित्रो आता जन्मकाळ वगैरे सुद्धा झाला सकाळी. आणि सकाळी मित्रो एकदम लवकर सहा वाजता हनुमंताचा जन्मकाळ असतो. तर मी गेलो नव्हतो जन्मकाळाला, कारण का रात्री खूप जागरण झाली होती. आणि जागरण का झाली तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच मी, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता जाऊया पहिल्या आधी हनुमंताच्या मंदिरामध्ये बजरंगबलीचं दर्शन घ्यायला. चला मित्र, आत्ताच आपलं हनुमंताचं दर्शन वगैरे घेतलं आणि बघता इथे आमचं ओम ओम काय मग दर्शन बिर्शन घेतलं का बजरंगबलीचं?
गेलं गेलं.
मग प्रसाद बिसाद घेतलास?
प्रसाद घेतला.
आणि आता मित्र दुपारी आमच्या महाप्रसाद असतो. दरवर्षी हनुमान जन्मोत्सवाला ना मित्र आमच्याकडे महाप्रसाद असतो. तर आता दुपारी महाप्रसाद वगैरे सुरू होईल. तर मित्र आत्ता झाली आहे संध्याकाळ आणि दुपारी मित्र महाप्रसाद वगैरे सगळं झालं आणि मी काही जास्त दाखवत बसलो नाही महाप्रसाद वगैरे सगळं काय काय आहे ते सगळं तुम्हाला पुढचं काय दाखवलंच नाही, कारण का मित्र रात्री खूप जागरण झाली होती त्यामुळे येऊन जेवलो वगैरे आणि येऊन झोपलो. आणि मित्रो जागरण झाली होती, त्याचं पण कारण आहे, ते पण तुम्हाला सांगतो आत्ता. आणि मित्रो आमच्याकडे ना दरवर्षी हनुमान जन्मोत्सवाला ना नाटक असतं, आमची वाडीतलीच मुलं नाटक करतात. आणि एक खुशखबर आहे तुमच्यासाठी, ती म्हणजे अशी की ह्या वर्षी नाटकामध्ये मी सुद्धा काम करतोय आणि माझा दादा पण काम करतोय. दादा दरवर्षी करतो आणि मी फर्स्ट टाईम करतोय, म्हणजे पहिल्यांदाच पहिलेच वर्ष आहे माझं नाटकात काम करण्याचं आमच्या इकडे. तर आणि मित्रो ह्याच कारणामुळे म्हणजे आमची गेल्या आता एक महिनाभर आमची रिहर्सल सुरू आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला काल खूप जागरण झाली होती, म्हणजे एक अडीच तीन वाजले होते आमची रिहर्सल होईपर्यंत. त्याच्यामुळे आज दुपारी जेवलो वगैरे आणि येऊन झोपलो, कारण का आज संध्याकाळी नाटकासाठी उभं राहायचं आहे. त्याच्यामुळे जास्त काय मी त्रास घेतला नाही, कारण का आराम केला जरा. तर आता संध्याकाळ झाली आणि आता निघालो आम्ही आमच्या मांडावर जाण्यासाठी. तर आता सगळे आमचे कलाकार, आमची वाडीतली मुलं आहेत, ती सर्व आता आमच्या स्टेजजवळ जमतील. पहिले जातील मांडावरती आमच्या, तिथे नारळ वगैरे फोडतील आणि तिथून मग आमच्या हनुमंताच्या मंदिरामध्ये येतील आणि हनुमंताच्या मंदिरामध्ये सुद्धा देखील नारळ फोडतील आणि मग आमच्या मेकअपला वगैरे सुरुवात होईल. तर चला पहिल्यांदाच नाटक करतोय, तुमच्या शुभेच्छा असू दे. चला निघूया आता पहिल्या आधी मांडावर जाण्यासाठी. तर मी आता आम्ही आमच्या मांडावरती आलो आहे, सगळे आमचे कलाकार इथे आता नारळ देतील. तर आता देवळातून वगैरे आमच्या जाऊन आलो, मांडावर वगैरे जाऊन आलो आणि आता आता आम्ही स्टेजवरती आहे आणि आता आमच्या मेकअपला वगैरे सुरुवात झाली. बघता इथे इथे बघताय हा आमचा एक साईड साईड हिरो एक आहे दिसलं.
तांबे तांबे मी येतो साईड हिरो तोंड दिसू दे.
आणि हा एक आमचा हा विलन आहे, विलन मायाभाई.
मला दाखव. तांबे अजून व्हायचंय मेकअप जर.
आणि हा इकडे आमचा एक आहे. अजून मेकअप बिकअप सगळं व्हायचं आहे. अजून आमचे बरेच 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 कलाकार आमचे यायचे अजून. आता मेकअप सुरू झाले. इथे आमचे दोन छोटे कलाकार आहेत, हा एक आहे आणि हा एक आहे.
ओम दिसत दिसत त्याचं.
तर आता सुरुवात झाली सगळी मेकअपला वगैरे. इथे बघताय दादा दादा बसलाय माझा मेकअपला, कारण दादा मेन हिरो आहे आणि पहिलीच एंट्री आहे, त्यासाठी दादा बसलाय. आता बाकीच्यांचा व्हायचा आहे. तर मित्र आता आपला मेकअप सुरू आहे माझा आणि आमचे मेकअप करणारे आमचे काका मारुती काका दरवर्षी आमच्या नाटकाचा मेकअप करण्यासाठी येत येतात, मारुती तळेकर. तर मित्रो आता मेकअप वगैरे झाला आहे आणि माझी भूमिका आता तुम्हाला मी रिव्हील करतो. मी आहे इन्स्पेक्टर. बघा आता वर्दी वगैरे घातली आहे आणि आता आमचे सगळे सर्व बहुतेक कलाकारांना मेकअप वगैरे झालं आहे आणि आता नाटक सुरू होते आमचं शोध सुखाचा, हे आमच्या नाटकाचं नाव आहे. तर आता नाटक सुरू देखील होतं आहे आणि आता बाहेरून आपल्या नाटकाची तिसरी वेळ सुरू झाली आहे आणि आपल्या व्हिडिओ बाहेरून करतीलच, पुढे बघायलाच तुम्ही.
हे माझे गाणे आहे, बेसूर गाणाऱ्या गायिकेचे नाही. हा, पण काय हो, आता तुम्ही बाहेर काय पाहताय?
अगं नाही म्हणजे बाहेरच्या गाढवा जमा झालेत का ते पाहतो.
हे बघा, उगाच माझी थट्टा करत जाऊ नका, सांगून ठेवते.
नाही ग, थट्टा नाही करत. अगं ये, अगं मस्करी करू का? अगं पण तू काहीही म्हण, अगं तुला जवळ घेतल्यावर ना मला ना आपल्या पहिल्या रात्रीच्या भेटीची आठवण होते. अगं आपल्या एकांतातील भेटीची पहिली रात्र, अगं इतकी काव्यमय, रहस्यपूर्ण आणि आनंदमय अशी ती रात्र. अगं पती पत्नीच्या जीवनात पूर्वी कधीही न उमगलेली. अगं फार बरं वाटतं. फार.
अहो कवी कालिदास, काय आहे ना, माझं वर्णन आता पुरे झालं. कसं आहे, अहो यौवनाची पहिली उर्मी जितकी उत्साही असते ना तितकीच ती आंधळी सुद्धा असते. व्यवहारातले काटेकुटे तिला दिसत नाही, परंतु स्वप्नातला फुलांचा सुगंध मात्र तिच्या भोवती सतत दरवळत राहतो.
अगं प्रेमात आंधळच व्हावं लागतं सानिका.
हो
तू मला प्रथम माझा कशी असली होतीस?
हो तर,
हो,
आणि तुमच्या बरोबर लग्न करून आपल्या प्रगतीचे सगळे दरवाजे मात्र कायमचे बंद करून घेतले.
अगं असं झालं तरी काय सानिका?
म्हणे असं झालं तरी काय सानिका? अहो तुमचे वडील म्हणजेच माझे सासरे बुवा मला मला निवडणूक लढवण्यास नकार देतात, पण त्यावेळी मात्र ना तुम्ही काही बोलू नका, हे करू नको ते करू नको, सगळं कसं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मला करावं लागतं.
अगं जाऊ दे, चल. आज दिवाळी आहे, तुम्हाला दिवाळीचा फराळ दे, चल.
हो,
भरपूर झाला विषय, चल.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
दिवाळी. ते चिन्मय राव बघ कसं नाचत रडतोय.
हाय एव्हरीबडी. दादा हॅपी दिवाळी.
अरे हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी वहिनी. दादा, ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची आणि आनंदाची जावो.
अरे हो हो, जाओ जाओ. अरे पण असं नाचत म्हणत बोलण्यापेक्षा जरा व्यवस्थित बोल.
आ आ दादा. हा हो.
आणि काय इंग्रजी मराठीची मिसळ काय करतोस आहे?
आ
हा, तर व्यवस्थित मराठीत तरी बोल, नाही तर इंग्रजीत तरी बोल.
आ, दादा. आय ग.
नुसतं आपला नाचत मुरडत.
हो हो दादा. वहिनी, अगं दादा आमचा अप अपमान करतो आणि तू अशी पाहतेस काय? नाही म्हणजे वहिनी, असं रागाने पाहू नको. या दिवाळीच्या फराळाच्या वासाने ना पोटातील कावळे ओरडायला लागलेत. जा आज जा आणि फराळ घेऊन ये आमच्यासाठी.
मी देणार नाही.
हा
पाहिजे असेल ना तर आज येऊन घ्या, कळलं? ओ चला.
हो हो हो.
हो दादा साहेब, अहो संभालो, आपकी राणी तो गुस्सा हो गई.
अय्या काय नाही, कशाला पाहिजे सपोर्ट?
ओ my वा आपण कोण आणि काय?
अय्यो स्वामी, आम्हाला जाणत नाही की हो, आम्ही तर स्वामी व्यंकटरमणा.
ए स्वामी व्यंकटरमण अन्य कोणी असेल, आमच्या घरात काय काम आहे तुझं?
अय्यो स्वामी, राम पाप तुम्ही मार नका ताप, आम्ही तुम्हाला केलं की हो माफ
ए नाही, तू असं ऐकणार नाही, धोतरच सोडतो.
नसतं हो.
अरे अरे प्रीतम तू, आणि हे काय असा होता?
का? अरे हो मग काय
काय कुठे नाटकात वगैरे भाग घेतलायस की काय?
नाटक आणि मी नाही रे.
मग काय हा तुझा असा होता?
ये मेरे यार सब कुछ अपने नौकरी के लिए.
छान, एकदम छान. <laughs> इथेच इथेच आपलं काम करायचं. <laughs> घर जसं दिसतंय ना तसंच बहरणार. <laughs> आपण एकदा का हातात काम घेतलं की ते फिनिशच करून टाकतो. <laughs> मायाबाई बोलतात आपल्याला, मायाबाई.
म्हणजे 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 पोलिसांनी पन्नास लाखाचं बक्षीस लावलं तोच खुनी झाली तू?
हो, तोच तोच गुन्हे मी.
भाजी, अगं ए भाजी, माझी भाजी मीटिंगच्या तर कामात नसेल ना?
मामा तुम्ही आला बरं, मला सांगा मीटिंगचं काय झालं?
रद्द, आजची मीटिंग कम्प्लीट रद्द. अगं हेच सांगायला मी शानदारपैकी धावत आलोय.
काय म्हणाला? मीटिंग रद्द? अहो राजकारणाचे वारे जोरात वाहत असताना पक्षाचा जोर वाढवायचा सोडून तुम्ही मीटिंग कसला रद्द करताय?
अगं त्याचं काय ना भाजी, आपले पंत आपले पंत आहेत ना, त्याच्या मेवणीच्या पोटात दुखतोय.
हम्म, काय आहे?
करतोय का चालू आहे.
महेश, महेश नाही बोलायचं आपल्याला. मायाबाई, मायाबाई एक फरारी गुंडा.
अरे पण अरे पण तुझ्या मागे पोलीस?
ए, ते तुला काय करायचंय? आपलं सर जीवनच असं आहे. पोलीस इकडेच येत आहेत माझ्या पाठोपाठ. जर त्यांना सांगितलंस ना मी इथं लपलोय तर तुला इथंच मारून टाकेल.
नमस्कार मोठे मॅडम, नमस्कार.
नमस्कार इन्स्पेक्टर साहेब, आपण आणि माझ्या घरी एनी प्रॉब्लेम?
Yes problem. एक खतरनाक गुंड मायाभाई या एरियात आलाय, त्याच्याच शोधात आलोय. नाही म्हणजे इथे तर आलेला नाही ना तो?
नाही नाही साहेब, अहो इथं तर कोणीच आलं नाही.
मॅडम, हा त्याचा फोटो. फार खतरनाक माणूस आहे. आपल्या प्रेयसीसाठी पैसे कमवण्याच्या वेडापायी तो राक्षस बनला आहे. अनेक बडे बडे व्यक्तींकडून त्याने खंडणी वसूल केली आहे. श्रावण कुमार, श्रावण कुमार याचा देखील त्याने भर वस्तीत एका दिवशी बायकामध्ये खून केला. मॅडम, तुम्ही सतर्क राहा, दारे खिडक्या बंद करा.
पण साहेब, अहो आम्ही तर त्याचं काहीच वाईट केलं नाही.
मॅडम, वाईट तसं प्रमोद बाजपेयी, राणी राजकुमार यांनी देखील केलं नव्हतं, तरी देखील त्यांचा त्याने खून केला, म्हणजे हत्या केली, हत्या. मॅडम, तुम्ही सावध राहा. नाही म्हणजे काही प्रॉब्लेम असल्यास फोन करा.
हो.
Take care madam, take care.
हो, Okay साहेब.
माझी पहिली एंट्री झाली आहे आणि आता पहिला अंक सुद्धा संपला आहे आणि आता दुसरा अंक सुरू झाला आहे.
खोटं नाही सांगत. अंधारात बायकोच्या पलीकडे कोण बसलंय हे नवऱ्याला दिसत नाही.
तर तुम्ही आता पुढे बघालच. आणि सगळे आता आमच्या इथे बघतायत, कीर्तन वगैरे करतायत, वाचतायत वगैरे सर्वजण.
पोरात. पण समोर पडद्यावर दाखवतात ते तरी काय?
हा बघा इकडे आमचा मायाबा, मायाबा हा आमचा मेन विलन आहे इथे
ते, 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 ते. अगं आमच्यासारख्या सभ्य मनुष्याला पाहण्यासारखं असतं तरी काय ते?
बघता इकडे. आणि हा आमचा विकी दाखव, विकी.
ते अलीगड, ते चुनबाई, का मिठ्या?
सगळे वाचतायत.
काय अहो काय झालंय ते तुमच्या बंधुराजालाच विचारा.
अगं बोल ना सानिका. चिम्या का रडते ती अशी?
दादा, अरे आपल्या विकीला भाजले वहिनीने.
अरे काय सांगतोस काय? भाचे भाचे भाचे, तू आज त्याला शालेट पैकी भाजलंस.
नाही हो, तो अहो, तो की नाही घरात चोरून लाडू खात होता आणि गॅसच्या शेगडीला त्याचा हात लागला आणि म्हणून हात भाजला.
नाही नाही दादा, अरे वहिनी खोटं बोलते, तिथेच भाजलंय.
सानिका, सानिका, चिम्या बोलतो ते खरं आहे का?
नाही हो, नाही, हे हे लोक ना मला असेच त्रास देतात हो.
खरं आहे का?
अहो जावई बापू, अहो तुमच्या पोरालाच विचारा, म्हणजे होऊन जाईल एकदाचा सोक्ष मोक्षा.
विकीलाच घेऊन येतो.
दादा,
विकी, विकी,
तर तू खोली त्याची खाली आहे ना,
विकी, अरे विकी बाहेर चल.
त्याची खोली खाली आहे ना ती,
बोल, अरे बोल, तुला कोणी बांधलं?
ते राहू दे, ते एवढं लक्षात नाही.
अरे बोल, अरे बोल, तुला कोणी बांधलं?
अहो
अरे बोल, तुला कोणी बांधलं?
दादा, दादा काय करतोय?
अहो
वहिनीने,
पाहिलं ना, आता पाहिलं ना प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्यांनी. मी खोटं बोलते असं वाटत होतं ना तुम्हाला? हे लोक ना मला असेच त्रास देतात हो. त्या ताटाखालचं मांजर कोण म्हणाला ते सांगा ना.
नाही नाही दादा, वहिनी खोटं बोलते, मी नाही असं काय म्हणालो.
अरे चिन्मय, तू मला म्हणाला?
अरे माझं ऐकून तरी घे.
अरे काय ऐकून घेऊ? अरे सानिकाने लेकीला भाजलं नाही तरी तू म्हणतो तुला लेकीला भाजलं.
अरे काय चाललंय काय?
हो या एकदा या, तुमचीच कमी होती. फुकट खाऊन मस्ती चढली ना तुम्हा सर्वांना या घरात.
अरे काय बोलतोय? अरे मस्ती आम्हाला आले की तुला आले? अरे डोळे उघडे ठेवून पहा.
आईला कम्प्लेट बाप पण तसाच. आजे बाप तुझं काही तुम्हाला खरं दिसत नाही बघ.
नाही, मी की नाही आता या घरात एक क्षण सुद्धा थांबणार नाही. जसे काही जसे काही आम्ही यांच्या ओझरीनं पाणी पितो इथं.
सानिका, अगं आपण या घरातून कुठेही जायचं नाही, आपण इथेच राहायचं, पण यांच्यासोबत नव्हे.
मग
तर आपण आता अगं वेगळं व्हायचंय, वेगळं.
शाबास.
पाच दिवस घरी आले नाही. तुम्हाला माहिती आहे का तुमच्या मुलाने काय केलं मोरे? अहो मोरे मोरे, तुमच्या मुलानं जनार्दन कामाचा कन्यासाठी खून केलाय.
नाही नाही, खोटं आहे, खोटं आहे साहेब. अहो माझा चिन्मय असं नाही करणार साहेब. अहो खोटं आहे साहेब, खोटं आहे.
मोरे, खोटं नाही, सत्य आहे, सत्य.
अहो नाही करणार साहेब.
मोरे, सत्य आहे, लक्षात ठेवा. तुमच्या मुलानं जनार्दन कामाचा खून केलाय.
अहो नाही नाही साहेब, खोटं आहे, हो खोटं आहे, खोटं आहे साहेब, खोटं आहे. प्रीतम, प्रीतम, अरे अरे माझा चिन्मय कुठे आहे रे? माझा चिन्मय कुठे आहे?
आली चिन्मयला पोहोचवण्यापर्यंतची माझी चावी आली.
अरे चिन्मय कुठे आहे माझा? प्रीतम अरे अरे साहेब काय सांगतात त्यांनी खून केला म्हणून? अरे प्रीतम बोल ना रे, बोल. अरे प्रीतम बोल ना रे, बोल प्रीतम.
काय साल्या हरामखोर, बोल बोल, तुझा मित्र कुठे आहे बोल.
नाही साहेब, पाच दिवस भेटला नाहीये साहेब तो.
काय म्हणाला? काय म्हणाला? ए, ए,
आवाज
साल्या
ए, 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 सोड.
आवाज तो इधर ही ठोकना लगा तेरे को.
माया वर्दीवर हात टाकलाय. ए चिन्मय,
साल्या माझा माझा पत्ता विचारतोस काय? ये मी आलोय तुझ्या समोर.
ए चिन्मय,
कर कर इंटरव्ह्यू कर.
अरे चिन्या, अरे घाबरलाय साला, घाबरलाय तो.
घावाला त्याला.
अण्णा अण्णा हे घ्या पैसे.
थांब, त्याला सांग मला एक गुंड की दादागिरी केली, मला पैसे नको आहेत म्हणून सांग त्याला.
अण्णा. ओ अण्णा, पण मी तुमचा मुलगा आहे ना.
आणि चपली मागितली तेव्हा कसा अरे कसे मोठे करून करून मोकळा होता.
प्रीतम, डोकं जाम दुखतंय रे बहुतेक.
ए, चुप. अरे पोटात गेली कोण वरती काढते काय? हा? अरे हाय काय नाही काय काय?
प्रीतम, अरे घर बघ कसं गोल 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 फिरतय रे, गरगरतय.
अरे अरे घर नाही तुझा गोल गोल फिरत आहे. अरे पृथ्वी सूर्याभोवती गोल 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 फिरते आहे.
ए ए प्रीतम, अबो अबो माझा विकी आला. ए ए विकी, घाबरू नकोस हा, तुला कोणी नाही मारणार.
अण्णा, अण्णा,
अरे मी विकी, मी आहे ना, तुला नाही कोणी मारणार.
विकी विकी भाऊ तुझा भाऊ.
आला रे ओरडायला. अण्णा, भाई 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 भाई, अण्णा भाई.
प्रीतम, हे बघ अण्णा पण आले. या अण्णा या.
हरामखोर चिन्मय, अरे तू दारू घेऊन आलाय. अरे तूच मला एकदा छळायचा राहिला होतास रे. माझा माझा विकी कुठे गेला?
अण्णा, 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 लाडू लाडू आहे खायला. लाडू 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 खायला हवाय.
तुला तुला लाडू हवाय? लाडू हवाय बाळा तुला? हो, तिथे नाही मिळणार तुला लाडू. मी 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 आणतो.
चला, अहो माझी भाची आहे. अहो चला, असे पाहताय काय?
हो मामा,
अहो पंचायती घ्या.
हो मामा, तुम्ही कशाला काळजी करताय? अहो सर्व तयारी झालेली आहे.
आहेत कोण? येऊन येऊन गेला कोण?
राजू राजू राजू.
या नगरसेविका मॅडम या. अहो आपलं स्वागत आहे.
ह्यांना घरी पाठवा.
बाचे बाचे आज बसली घ्या.
अहो पत्नी निवडून येण्यासाठी त्या कामाचा खून केला. हो, तेही चिन्मयला सुपारी देऊन.
हो अहो आम्हाला नाहक त्रास देऊ नका, आम्ही काही केलेलं नाहीये.
काही केलं नाहीये. अहो खून तुम्ही केलात आणि त्या फुकट चिन्मयला अडकवलात.
इन्स्पेक्टर,
ए, याचे परिणाम काय होते माहिती आहे काय?
चाल. अहो कशाला मला पुराव्याशिवाय भेटेल धरताय?
पुरावा <laughs> पुरावा सापडणार आणि त्या खऱ्या सूत्रधाराला नक्की शिक्षा पण मी देणार. आणि तो दुसरा तिसरा सूत्रधार कोणी नसून मिस्टर शुभम तुम्ही आहात.
नाही नाही पोर, अरे स्वतःला सांभाळ. अरे सोडून दे आता.
नाही, मी सोडणार नाही. हे बघ, हे बघा, हे माझी माझी प्रेयसी चालली, निघाले तिच्या नवऱ्यासोबत. हो, नवऱ्यासोबत चालले ती. तिला तिला थांबव ना, थांबव.
तर मित्रो रात्री नाटक संपलं आमचं दीड वाजता आणि सगळं आम्हाला आवरून घरी येईपर्यंत वगैरे अडीच वगैरे वाजले. म्हणजे प्लॉट सीन वगैरे सुद्धा असतात ना, ते सगळे वगैरे काढायचे होते. परत नंतर मग असं आम्ही गप्पा गोष्टी वगैरे सगळं मारत बसलो, आईस्क्रीम वगैरे खाल्ला सर्व मुलांनी वगैरे. मग पुढे व्हिडिओ काय मी केला नाही, कारण का दमलो पण होतो, म्हटलं व्हिडिओचा एंड सकाळीच करूया, तर आत्ता व्हिडिओचा एंड करतोय. तर मित्रो नाटक झालेलं आहे आणि नाटकाचं आमच्या पुन्हा एकदा तुम्हाला नाव सांगतो मी काय होतं ते. आमच्या नाटकाचं नाव होतं शोध सुखाचा. म्हणजे सुरुवातीला मी व्हिडिओ सांगितलंच आमच्या नाटकाचं काय नाव होतं ते, पण जर का ऐकायला वगैरे आलं नसेल तर म्हणून पुन्हा सांगितलं, नाटकाचं नाव होतं शोध सुखाचा. तर मित्रो नाटक खूप मस्त झालं, सर्व मुलांनी आम्ही खूप चांगलं असं नाटक केलं आणि मी पण मित्रो कशी भूमिका केली इन्स्पेक्टरची ती मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि खूप मस्त मजा आली, मी पहिल्यांदाच नाटकामध्ये काम केलं आणि खूप मस्त असं एक्स एक्सपिरियन्स होता. तर तुम्ही मला सांगाच नक्कीच कमेंट करून की मी कसं काम केलं ते. तर खूप मस्त मजा आली. तर मित्रो हा हनुमान जन्मोत्सवाचा आणि आम्ही केलेल्या नाटकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणार नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर त्या व्हिडिओ पुढच्या अशा एका सुंदर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.